एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. एक पेशंट सिरियस चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करत आहे. आम्ही बारा गाड्या ठेवतो. एका पेशंटला एक गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन.
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
डॉक्टरांनाच.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर ताबडतोब द्यायला पाहिजे ना. डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे? तुझं तुझं पोस्ट तुझं शिक्षण काय? एमबीए झालं मग तू डॉक्टर तपासणार आहे पेशंट, मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी बारा गाड्या घेऊन जा, आम्ही ते चोवीस गाड्या दुसऱ्या लावतो खाजगी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरनी रेफर दिला ना, ताबडतोब त्यांना एकशे आठ दिली पाहिजे तांबो याला. असं परत असतं का माहिती? त्याशिवाय पण अं, नागेश्वर सरकारने गेलं, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला.
हो.
असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे हे कोण, विनायक पाटील काय?
नियम तू स्व- स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
हे कॉन्ट्रॅक्ट
तू तू स्वतः नियम ठरवतोस? मग मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही नाही त्यांना जर आपण त्यांनाच विचार कन्फर्म करतो.
तुला- तुला कोल्हापूरला पडणार.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला?
नाही, नाही,
सूचना नाही म्हणून सांगितले ना.
सूचना कोणाची पाहिजे त्याला? कोणी कोणी द्यायला पाहिजे?
पेशंट आम्ही सांगून करतो का नाही? डॉक्टरांनी सांगितलं रेफर.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब हे हेच सुरू होतं, हे सहा महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही तिकडे झोपलेला की काय? हो सांग, असं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होत होतो की नाही साहेब त्याला? मग
आपल्याकडे कसं रेफर जर पेशंट
अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना बारा ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
पेशंट एक काय नेलं तर काय होणार त्याचं?
एकशे आठ कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर एकशे आठ उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी एकशे आठ आहे ना.
आजूबाजूला गाडी अवेलेबल नसेल.
केली पाहिजे, केली पाहिजे.
शासनाची
अवेलेबल नसली केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली तू एकशे आठ डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येतात का म्हणे सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं, एक तक्रार येतात का म्हणे.
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे.
डेप्युटी बोलवा.
लावा कलेक्टरना फोन.
आणि मग काय ते सगळं समोर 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 समजून येतो किती दोन वर्ष काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे पाठवतो तिकडे पाठवतो, काही होणार नाही.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं आहे फक्त.
अरे बोला काय शिकतले फ्रॅक्चर झालं ते काय?
हो,
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात? एकशे पाच तरी कमी. किती आहेत आता इथे?
सतरा सतरा असेल हो.
अठ्ठावीस. मला सांगा काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणा, याने आढावा असला पाहिजे ना. एकशे पाच प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही सी एस आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे होती आहे ना सोमवारी?
बारा वाजता.
ठीक आहे, सोमवारी बारा वाजता, सोमवारी बारा वाजता तुम्ही, हा.
Deputy director.
Good morning, good morning.
वरती गेलं नेलं पाहिजे, ओरसला नेलं पाहिजे. ओरसला नेताना तिची डिलिव्हरी हे आम्ही सांगितलं आणि तिची डिलिव्हरी ॲम्ब्युलन्समध्ये नॉर्मल झाली साहेब.
ॲम्ब्युलन्स
नाही, तुमचं नाही साहेब, तुमचं ना म्हणजे मा- माझा आरोप आहे, पण तुम्ही म्हणजे डॉक्टरवर आम्ही कायमच अं, हे करतो, कारण आम्ही अं, तुमची तुमच्या अडचणी आहेत, आम्ही लोक सोडवल्या पाहिजे, त्याची हे केलं पाहिजे. परंतु साहेब आता नाही, इथे तुमच्या हॉस्पिटलमध्ये आमचा कोणतं लक्ष नसल्यामुळे हे रेफर करतात पेशंट. कणकवलीत सांगितलं त्याला ह्याच्यात रेफर करायला की ओसरगावमध्ये डिलिव्हरी
आणि दोन पाच मिनिटातच झाली, असं होत नाही कधी. लेबर पेन कळतात ना डॉक्टर.
काय झालं? अहो पण साहेब झाले ना डिलिव्हरी, आम्हाला काय कळणार नाही, आम्ही काय तुमच्या याच्यावर हे करणार नाही ना.
झाली,
आता साहेब तुम्ही सांगितलं तुम्ही डायलिसिस आमच्याकडे औषध आहेत म्हणून तुम्ही सांगितलं मला. आज डायलिसिस मालवणात औषध नसल्यामुळे पाच दोन दोन डायलिसिस दोन डायलिसिस साहेब सुरू आहे, दोनच आहेत. मी कालच गेलो तिथून आपण गेलो होतो देवबागला, दोनच चालू होतं सांगितलं.
इथे पण साहेब तीन बंद आहेत सात पैकी.
सात पैकी चारच चालू आहे आता. का- का
कारण काय बंद काय?
मेंटेनन्स करायचाच प्रॉब्लेम आहे, कारण सिव्हिल सर्जनचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो काय, तो पैसे कोण देणार? ते म्हणतात की मेडिकल कॉलेज पण हे यांच्याकडे नाही आहे ना ते.
ह्यांनी दिले पाहिजे, यांच्या ताब्यात दिले ना.
कॉन्ट्रॅक्टच आमच्याकडे आलंय, पण ते ते- त्याची बिल द्यायची पद्धत ट्रेझरी त्यांचं बिल सतत रिजेक्ट करते, त्याच्यामुळे हे आहे.
हा. अहो, मग साहेब आता त्याच्यात
रिजेक्ट करण्याचं कारण काय?
पेशंट जीवनात रिजेक्ट होणार तो असं जर राहिलं तर.
जिल्हा रुग्णालय तुमच्या ताब्यात आहे ना.
रिजेक्ट करण्याचं कारण काय?
ते त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये नसतंय, ते आम्हाला त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये
हो साहेब, आता तर डॉक्टर दुसरं ना, अरे साहेब तुम्ही हे हे केलं ना की साडेसातशे जागा साडेसातशे जागा
मेडिकल कॉलेज वेगळं केलं पाहिजे,
वेगवेगळी
साडेसातशे जागा कॉन्ट्रॅक्टवर मंजूर झाल्या बरोबर ना? स- साडेचारशे वर्ग तीनशे आणि साडेतीनशे त्यातले साहेब भरलेच नाही अजून काय. टेंडर टेंडर मध्ये का थांबतात सगळे लोक? काय टेंडरमध्ये सगळी गोष्ट थांबतात ना. नाही पण साहेब सिव्हिल सर्जन म्हणून आम्ही तुमच्याकडे कार्यभार दिला. परंतु साहेब आम्ही सगळे लोक त्या कारभाराबद्दल एकदम नाखुश आहोत, बरोबर ना? काहीच नाही करत नाही. साहेब बोला.
तुमचे अधिकारी
आता साहेब इथे पेशंट आल्यानंतर मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटल असं तुमचा समन्वय आम्हाला दिसत नाही.